तर नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याकडं बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील कॅम्पिंगसाठी माणसं आले दोन जणं. तर त्याच्यातल्या त्या मॅडमचा ब वाढदिवस होता. तर त्या वाढदिवसाला त्यांनी केक वगैरे आणला होता. तर मग वाढदिवसाला मुलं असल्या, लहान लेकरं असल्याशिवाय वाढदिवस कसा साजरा होणार? तर मग त्यामुळं त्यांनी मला विचारलं का मुलं आहेत का लहान लहान इथं? तर मग आपलं आयुष आणि अनुश्री आणि विशाल आणि ते होते. तर मग त्यांना घेऊन आणि मी गेलो खाली टेंट हाऊसकडं. तर आता आपण चाललोय वर. ह्या बघा इकडं त्यांच्या गाड्या आहेत, इथं गाड्या आहेत. आणि आता आपण वर टेंट हाऊसला वर जाणार आहे. तर इकडं बघा, आपण आता लांबून बघू शकता. ह्या बघा इकडं गॅलरीत पण अशी मस्त लाईट लावलेली आहे इकडं गॅलरीमध्ये. तर आता आपण वरती जाणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण तर हे बघा मस्त अशी गॅलरीत लाईट आहे. आणि इकडे शरद आणि अनुश्री मग एंट्रीलाच वर थांबून राहिल्यात, कारण अनुश्री आहे नाही का घाबरते, नवीन माणूस बघितला तर ती घाबरते. तर मग चला, हे बघा हा जिना आहे आपला. आणि हा जिना लोखंडीचा आहे, एकदम मस्त अशा होला होलांच्या पायऱ्या ते अशा मस्त बनवेल. पण त्या थोड्या वाकत आहेत, पण ते काही तुटायजोग नाही आहेत, एकदम मीच बनवल्यात. आणि हे बघा अनुश्री लगेच लॉलीपॉप खाते ती. आयुषच्या आता सगळ्यां सगळ्यांना त्याने लॉलीपॉप हे आणले. आणि बा हे ते दोन पाहुणे ते त्या मॅडम आहे ती. आणि मस्त असा टी व्ही पण लावलेला आहे इकडं. मस्त त्यांना इतका भारी आनंद वाटला का त्या ते डायरेक्ट म्हटले गो गोव्यासारखं एकदम मस्त असा लुक पुढं येतो आहे. कारण गॅलरीत जर बसला तर समोर नुसतं पाणीच पाणी दिसतं आहे. आणि एकदम समोरून आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे जेल सेतू एकदम खतरनाक दिसतोय. आणि इकडं हे बघा, हे संडास बाथरूम आहे वरतीचं, हे संडास बाथरूम आहे वरतीचं आहे. आणि एकदम मस्त असं एकदम बनवलं आहे. एकदम माणूस एकदम असं मध्ये टेंट हाऊसमध्ये गेला का एकदम फ्रेश होऊन जातो. कारण तो किती टेन्शनमध्ये असू द्या, तर एकदमच असं टेंट हाऊसच्या गॅलरीत गेला तर एकदम असं मन प्रसन्न वातावरण होतं आहे. तर आता इकडे हे बघा मस्त असं केक ठेवलं आहे. आता तयारी चालू आहे केक कापायची. पण काय झालं ते त्यांनी केक आणला राजूरवरतून, पण ते कॅन्डलच आणायचे ते दिलेच नाही ते दुकानदाराने, विसरून आले. तर मग काय आता आपण आपल्यापासून इथून चार किलोमीटर आहे राजूर, त्याच्यामुळं काय कॅन्डलसाठी तर काही कोणी जाणार नाही आणायला. तर मग आपण सा साध्याच पद्धतीत आता वाढदिवस असं हे करू, फक्त केक कापून. मग अशा पद्धतीत काही इकडं विशाल उभं आहे. आणि इकडं मग खुर्च्या, दोन खुर्च्या मांडल्यात मस्त केक कापायला.
मस्त पुढं टेबल ठेवला आहे. आणि हे बघा समोरून हे झाड आहे, ते क कडुलिंबारेचे एकदम झाड आहे. स समोर एकदम काळोख अंधार पडला आहे आणि एकदम निसर्गरम्य वातावरण. वातावरणामध्ये गॅलरीत आपण टेंट हाऊसच्या गॅलरीत आलो आहे आणि मस्तपैकी आता केक कापणार आहे. तर बघा आता एकदम वातावरण बघा, एकदम असं मस्त गॅलरीमध्ये मस्त वातावरण दिसतंय. हे बघा केक पण एकदम मस्त I ice cake होता आणि केक इतका भारी दिसतोय. तर हे बघा एकदम असं जसं खाल्ल्यासारखा दिसतोय केक, पण ती डिझाईनच तशी होती केकची. आणि अनुश्री अशी गपचूप पडद्यापासून लपून पाहते आणि तेव्हा पळून जाते लगेच, लाजते अनुश्री. हे बघा मस्त आता मॅडमनं केक घेतला हातामध्ये, फोटो काढतात इथे. तर मग अशा पद्धतीत. आणि नाईटला म्युझिक पण होती, पण कसं आहे आपल्याला कॉपीराईट येईल, त्याच्यामुळं आपण काही नाईटला ती म्युझिक वाजवली नाही. म्हणजे म्युझिक चालू होती पण तो आवाज हा बघा मागं पाठीमागं साऊंड आहे त्या मॅडमच्या, मस्त असा डी जे सारखाच आवाज येतोय. Birthday to you madam, happy birthday to you madam.
Birthday to you.
आणि आता केक कापून झालाय. आता बा त्या मॅडमच्या मिस्टरांनी आता मॅडमला केक दिलाय, केक भरवलाय. आणि आता अशा पद्धतीत हा एकदम साध्या पद्धतीत वाढदिवस साजरा केला.
हे तुला घे माझ्या इकडे.
मग इकडं काय मग अनुश्रीला आणि त्यांचे फोटो काढले मॅडमने, अनुश्रीला आणि आयुषला जवळ घेऊन मस्त असं फोटो काढले.
इकडे बघ बाळा, माझ्याकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. त्याला घे. हा, तू का लपवला? इकडे बघा.
आणि अनुश्री म्हणजे असं नवीन माणसाकडे जायला लाजते, पण त्या दिवशी काही लाजली नाही, कारण अनुश्री कोणाचाही वाढदिवस असू द्या ती डायरेक्ट म्हणते माझाच बड्डे. बा मस्तपैकी इकडं केक दोन्हींनी एकमेकाला चारला, मस्तपैकी आता वाढदिवस साजरा केला आणि एकदम साध्या पद्धतीत. आणि त्यांना पण एकदम भारी वाटलं, टेंट हाऊस मस्त आवडलं. आणि ते परत पुढच्या शनिवारी ते परत येणार आहे ते, कारण त्यांना सुट्ट्या पण नव्हत्या, त्यांची सुट्टी अचानक कॅन्सल झाल्यामुळं ते रिटर्न गेले, कारण त्यांनी तीन दिवसासाठी टेंट हाऊस बुक केला होता. पण ते काय सुट्ट्या कॅन्सल झाल्यामुळं मग त्यांनी परत कॅन्सल केला. मग काय नंतर शरद शरद नुसता फोटोच काढायला राहिला होता. मग आता केक खायची वेळ आली होती. मग इकडं बघा आमच्या अनुश्रीचा डान्स कशी करते अनुश्री, ती डान्स एकदम भारी करते, पण एकटी असल्यास करते डान्स.
आणि आता मग विशालला केक दिला आणि विशाल आणि आयुष आतमध्ये लगेच टेंट हाऊसमध्ये केक खायला गेले घेऊन, कारण टी टी व्ही चालू होती त्याच्यामुळं मग जास्त टी व्ही का लगेच पळाला आयुष आणि विशाल. या बघा आत पळून गेला लगेच. आणि हे वातावरण इतकं जबरदस्त वातावरण लोकेशन आहे, तर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. कारण असं गोव्याला पण म्हणजे त्यांच्या तोंडून मी ऐकलं, असं गोव्याला पण असं वातावरण दिसत नाही. असलंही कदाचित, पण मलाही काय माहीत नाही, पण कस्टमरच आल्यानंतर असे बोलतात ते एकदम मस्त वातावरण. आपण जे आले होते आपल्याकडे पाहुणे, त्यांना आपण सकाळी आता नाश्ता दिला आहे, तर रात्री जेवण होतं, जेवण साडेनऊ वाजता दिलं होतं. तर सर जेवण कसं होतं?
एक नंबर.
खूप सुंदर.
सर तुम्ही कुठून आले ते?
अंबाजोगाई.
अंबाजोगाई, बीड ना? बीड जिल्हा.
जिल्हा, बीड जिल्हा, अंबाजोगाई.
ठीक आहे.